केंद्रीय गृह तथा सहकार मंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये उद्या पुण्यात भाजपाचं भव्य असं अधिवेशन पार पडतंय. या अधिवेशनाची नेमकी तयारी कशी असणार आहे, अधिवेशनामध्ये नेमकं काय होणार आहे, या सगळ्या विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत भाजपाचे पुणे शहर अध्यक्ष धीरज घाटे आहेत. धीरजजी, तुमचं स्वागत आहे टॉप न्यूज मराठीमध्ये. आणि उद्या जे अधिवेशन होत आहे त्याची कशी तयारी करण्यात आली?
उद्या जवळजवळ महाराष्ट्रातनं 5000 प्रतिनिधी, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, राज्यातले मंत्री, केंद्रातले भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्रातले जे मंत्री आहेत, अशी सर्व मंडळी ही उद्या बालेवाडी येथे होणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या अधिवेशनासाठी येणार आहेत. आणि सौभाग्याची गोष्ट अशी की अमितभाई शाह हे या अधिवेशनाचा समारोप करणार आहेत. आदरणीय देवेंद्रजी असतील, नितीनजी गडकरी असतील, सर्वच नेते मंडळी या अधिवेशनासाठी येणार आहेत. आणि विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती मला असं वाटतं की या अधिवेशनाला एक वेगळं महत्त्व आहे.
अमित शहाजींचं सत्र तर होणारच आहे, मात्र अमितभाईंबरोबर कोणत्या प्रमुख नेत्यांचं मार्गदर्शन कार्यकर्त्यांना होणार?
नाही, राज्यातले अन्यसुद्धा नेते आहेत, देवेंद्रजी असतील, नितीनजी गडकरी असतील, रावसाहेब दानवे आहेत, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब आहेत, आमचे महाराष्ट्राचे प्रभारी असतील, सर्व नेते मंडळी वेगवेगळी सत्र या अधिवेशनामध्ये होतील. प्रधानमंत्र्यांच्या तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले मोदीजी, तो एक अभिनंदनाचा ठराव या अधिवेशनामध्ये मांडला जाईल. आणि मला असं वाटतं की एक वेगळी स्फूर्ती घेऊन, प्रेरणा घेऊन पुण्यातनं भारतीय जनता पार्टीचे राज्यातले पदाधिकारी जातील, ज्याचा उपयोग येणाऱ्या आगामी विधानसभेसाठी हा निश्चित पक्षासाठी होईल.
2013 नंतर पुण्यामध्ये अधिवेशन होत आहे, जेव्हा तुम्ही शहर चिटणीस होतात 13ला, आज अध्यक्ष म्हणून काम पाहताय, कसं असणार आहे नियोजन, तुमची भावना काय?
आणि आज पुणे शहरामधले जवळजवळ 700-800 कार्यकर्ते वेगवेगळ्या व्यवस्थांमध्ये गेले 8 दिवस काम करतायत. आणि जसं आपल्या घरी लग्न आहे, आपल्या घरी एखादं मंगल कार्य आहे, येणाऱ्या पाहुण्यांचं आपल्याला स्वागत करायचं, आदरातिथ्य करायचे, सगळ्या व्यवस्था चोख पार पाडायच्यात, अशा दृष्टीने आमची पूर्ण टीम भारतीय जनता पार्टी पुणे शहराची कामाला लागली. सर्व व्यवस्थांमध्ये आम्ही कार्यकर्त्यांच्या वेगवेगळ्या ठिकाणी नियुक्त्या केल्यात. आम्ही एक वेगळा प्रयोग या निमित्ताने केला आहे. राज्यातले काही नेते हे पुण्यात आज मुक्कामी येणार आहेत, त्या निमित्ताने आम्ही भारतीय जनता पार्टीच्या काही सामान्य कार्यकर्त्यांकडं आमचा एक प्रदेशातला नेता सकाळी त्याच्या घरी चहापानाला जाईल अशी आम्ही व्यवस्था केली. त्यामुळं आम्ही सर्वतोपरी हे अधिवेशन यशस्वी करण्यासाठी सज्ज आहोत.
तर केंद्रीय गृह तथा सहकार मंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये उद्या पुण्यात भाजपाचं भव्य अधिवेशन जे आहे ते पार पडताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंक्यांसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.